वाहन चालकांचा महामेळावा व भव्य रक्तदान शिबिर. औरंगाबाद शहरामध्ये केम्ब्रिज चौक जालना रोड येथे भव्य दिव्य असा मंडप घालून जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा दुसरा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त देशाच्या महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा या राज्यातून वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे येणार होते, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. तरी त्यांनी पत्र पाठवून संस्थेला व वाहन चालकांना संदेश व शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आरटीओ ऑफिसचे स्वप्नील माने, ॲडव्होकेट जावेद बेग साहेब, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे अनिल अनंत पारवडे, महाराष्ट्र प्रदेश संस्थेचे प्रशांत साळुंके हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी वाहन चालकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला. चारशे सत्तावीस जणांनी यावेळी रक्तदान केले. सोलापूर तांदुळवाडी येथील वाहन चालक गुरुनाथ घोडके यांचा अपघात झाला होता. दोन्ही पायांनी ते अपंग झाले होते, तरी त्या वाहन चालकास संस्थेतील वाहन चालकांनी मदत म्हणून आतापर्यंत ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयांची मदत केली. रवींद्र सुरटकर, जागृत महाराष्ट्र, औरंगाबाद.
कि जो चालक पे बात करेगा, जो चालक की बात करेगा. मित्रांनो, आपणच या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना मोठं बनवलेलं आहे. यांच्यावर कोणी फक्त शाई फेकली किंवा धक्काबुक्की केली तर आपण आंदोलने मोर्चे काढतात. परंतु माझा चालक बंधू काही कसूर नसताना काही तांत्रिक कारणामुळे ऍक्सिडेंट झाला असेल तर बेदम मारहाण झाल्यानंतर सुद्धा आपण रोडवर उतरत नाही, याच्यासाठी कारणीभूत आपण आहोत. परंतु आता याच्या पुढे जर अशी काही घटना घडली तर सगळ्यात प्रथम या देशाची सत्ता चालवणारे जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्या गाडीच्या वाहनधारकांपासून ते तुमच्यापर्यंत चक्का जाम झालाच पाहिजे.
आपण सध्या चिकलठाणा या ठिकाणी आलेलो आहे, कॅम्ब्रिज स्कूल इथं. या ठिकाणी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा दुसरा वर्धापन दिन साजरा होत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून औरंगाबाद जिल्ह्याचे आर टी ओ मानेसाहेब हे आलेले आहेत. ते यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया किंवा वाहन चालकाबद्दल त्यांचं काय मत हे जाणून घेऊया आपण.
सर्वप्रथम मी प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे जय संघर्ष चालक संघटनेचं सहर्ष स्वागत करतो. खूप चांगला उपक्रम आहे त्यांचा. खरंच त्यांचं प्रशासनात खूपच सहकार्य आहे. सर्व मला सांगत होते की लोकांना सहकार्य राहू द्या, पण मला आवर्जून सांगू वाटतं की प्रशासनाला त्यांच्याकडून खूप मोठं सहकार्य मिळतं आहे.
नमस्कार, मी रवींद्र सुळकर, औरंगाबाद इथून. या ठिकाणी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा वर्धा दुसरा वर्धापन दिवस साजरा होत आहे.
तर यानिमित्त पुण्याहून जे या संस्थेचे माहिती सल्लागार आहे, आपण त्या सरांशी चर्चा करूया की या संस्थेमध्ये समजा काही कोणाचा ॲक्सिडेंट झाला, काही झाला, तर त्याबद्दल ते काय सल्ले देतात, कोणत्या विषयावर, ते आपण त्याची चर्चा करूया. सर, आपण ह्या ज्या संस्था आहे त्या संस्थेमध्ये समजा कोणाचा ॲक्सिडेंट झाला वगैरे काही झाला, त्या संस्थेच्या लोकांना काय आपण सल्ले देतात?
मुळात आता जय संघर्ष वाहन चालक संस्था जी आहे ही आता ह्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी नुकताच आता म्हणजे या संस्थेशी महाराष्ट्र प्रदेश विधी सल्लागार म्हणून नियुक्त झालेलो आहे. मुळात सांगायचं झालं तर ही पहिली अशी संघटना किंवा आपण संस्था म्हणू की या संस्थेअंतर्गत जे काय वाहन चालक जे आहेत त्यांचे बरेचसे महत्त्वाचे आणि गंभीर प्रश्न हाताळण्याचा ते त्यांनी मानस ठेवलेला आहे. आता जर ॲक्सिडेंट किंवा काय जे घटना रस्त्यावर घडतात तर खरं म्हणजे हे खूपच दुर्दैव आहे. आज आपल्या वाहन चालकांना बऱ्याचशा कायद्याने तरतुदी दिलेल्या नाही आहेत. आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा घटनेमध्ये वाहन चालकावर जर एखादी घटना घडली किंवा ॲक्सिडेंट झाला तर त्याला पहिलं जबाबदार धरलं जातं की नाकी तिथं काय कुणाची चूक आहे हे इथं पाहिलं जात नाही. मुळात कसं आहे की या ठिकाणी विधी सल्लागार म्हणून मी आज ज्या पद्धतीने या ठिकाणी मी यांना आज संलग्न झालेलो आहे तर या या हेतून आमचा एकच प्रयत्न राहणार आहे की पूर्ण महाराष्ट्रभर आमचे या संस्थेशी विधी सल्लागार संलग्न राहणार आहेत, जे जेणेकरून जे काही अडचणी आमच्या या बांधवांना येणार आहेत तर ते अधिकृत आणि व्यवस्थित.
नमस्कार, मी संदीप लोंढे, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. गेली दोन वर्ष झाले या संघटनेचं मी काम बघतोय आणि ह्या ह्या आत्तापर्यंतच्या जेवढ्या संघटना मी बघितल्या त्याच्यामध्ये ह्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती मला एवढी आवडलेली आहे आणि आवर्जून ह्यांचा मेळावा किंवा इतकी जी काही लोकं आहेत ती बघण्यासाठी. आणि आता पण मी यांना सगळं जय संघर्ष संस्थेला आमच्या राष्ट्रीय मानवाधिकाराकडून शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कधी कधी काय होतं की ह्यांची जे प्रॉब्लेम्स असतात ते पोलिसांशी निगडीत फार असतात आणि पोलिसांशी निगडीत असल्यामुळं बऱ्यावेळी पोलीस त्यांना निग्लेक्ट करतात किंवा कुठल्या प्रकारची मदत करत नाही आणि दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस मी एक अशी ग्वाही देतो की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये असे लिगलचे काही जरी प्रॉब्लेम आले तर राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा <clears throat> नवी दिल्ली ही आपल्या सदैव पाठीशी राहील आणि तुम्हाला लिगलचे जे काही प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी.
जय संघर्ष जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा हा भव्य असा दुसरा वर्धापन दिन आणि त्यानिमित्त संजय अळणोर सर यांच्या माध्यमातून आपण भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातून आणि महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून अनेक असे ड्रायव्हर या ठिकाणी रक्तदान आणि त्यांच्या काही समस्या आहेत त्या मांडण्यासाठी या ठिकाणी आलेलो, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. विभागीय आयुक्त या ठिकाणी आमंत्रित आम्ही केलेले आहेत. त्यांना आमच्या जे काही अडचणी आहेत त्या आम्ही आमच्या निवेदनाद्वारे मागण्या आमच्या ज्या आहेत त्या त्यांच्यासमोर मांडणार आहोत. यामध्ये प्रमुख मागणी अशी राहील की ड्रायव्हर लोकांना जी मारहाण होते प्रत्येक ठिकाणी.
सर्वांना विनंती आहे, जे जेवणाचे राहिलेले आहेत त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला एक आखणीचे.